मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजचे बातमीपत्र. बालिंगा तालुका करवीर येथील कोल्हापूर गगनबावडा रोडवरील गावाच्या पूर्वेस शिवतेज ढाबा शेजारी एक शिंगे मळा ते जिल्हा परिषद कॉलनी पर्यंत तीस फूट रुंदीची मोजणी दाराची पाणंद रस्ता म्हणून ओळखली जाते. या पाणंदचा वापर गावातील शेतकरी एकोणीसशे नव्वद पर्यंत करत होते. सध्या ही पाणंद अनेक शेतकऱ्यांच्या अतिक्रमणच्या विळख्यात सापडली असून सध्या साधी बैलगाडी सुद्धा जाऊ शकत नाही. ऊस हंगामाच्या वेळी शेतकऱ्यांना अन्य मार्गाने वाहतूक करावी लागते. पाणंदीच्या मध्यभागी पूर्व पश्चिम वाहणारा ओढा असून पावसाळ्यात अलीकडे पलीकडे जाता येत नाही. तसेच पाणंदीच्या दक्षिण बाजूस जिल्हा परिषद कॉलनी, नागदेव कॉलनी, वरद कॉलनी अशा अनेक कॉलनी विकसित झाल्या आहेत. येथील नागरिकांना बोंद्रेनगर मार्ग कोल्हापूरला जावे लागते. जर या पाणंदीकडे जिल्हा प्रशासनाने वेळीच लक्ष घालावे, त्यामुळे तेथील नागरिक व शेतकरी यांचा कायमस्वरूपी प्रश्न मिटेल. सध्या कोल्हापूर शहर गावाच्या जवळ येऊन टेकले आहे. मात्र या पाणंदकडे कोणीही लक्ष देऊ न शकल्यामुळे होऊ शकला नाही. आता लवकरात लवकर प्रशासनाने या पाणंद रस्त्याकडे लक्ष घालून कोल्हापूरला रस्ता जोडावा अशी मागणी व विनंती बालिंगा गावाचे ग्रामपंचायत माजी सदस्य श्री काशीनाथ बापूसो माळी, सुभाष मोहिते, धनंजय ढेगे, अजय वाडकर, अरुण जांभळे, सरदार माळी, कृष्णात बुडके, चंद्रकांत कुंभार यांनी केले आहे. व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द, त्यापुढे बेल आयकन हे चिन्ह क्लिक करा.